कॉलेजमध्ये असताना abdul kalam यांचं Agnipankh हे पुस्तक वाचलं. त्याच्यातल्या काही गोष्टी आवर्जून लिहून घेतल्या, त्या मी आत्ता रेकॉर्ड करते. प्रत्येक माणूस स्वतंत्रपणे दुसऱ्यापासून वेगळा असतो, तरीही त्या सर्वांना बांधणारा एक दैवी अंश प्रत्येकात असतो. संकटे आली, दुःखे भोगावी लागली तरी माणसाने धीर सोडू नये. न घाबरता त्यांना सामोरे जावे. आपल्या दुःखाला समजून घ्यायचा प्रयत्न करावा. संकटे माणसाला आत्मपरीक्षण करण्याची संधी देतात. चांगला विद्यार्थी सामान्य गुरूंकडून जे मिळवू शकतो ते सामान्य विद्यार्थी निष्णात गुरुकडून मिळवेल त्यापेक्षा अधिक असते. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी तीन महत्त्वाच्या गोष्टी आपण समजून घ्यायला हव्यात. पहिली म्हणजे माणसाला दृढ इच्छा हवी, महत्त्वाकांक्षा हवी. दुसरी, तिचा ध्यास घ्यायला हवा आणि तिसरी म्हणजे ती पूर्ण होईल असा दृढ विश्वास हवा. तुझी नियती तू जरूर बदलू शकशील. प्रत्येकजण आपली नियती बदलू शकतो, फक्त आपण ती बदलू शकतो असा दृढ विश्वास हवा. जो दुसऱ्याला समजू शकतो तो सुशिक्षित मानव समजला जातो, पण स्वतःला समजून घेण्यात खरा शहाणपणा आहे. शहाणपणाची झालर असल्याशिवाय शिक्षणाचा उपयोग होत नाही. आपल्या भविष्यातील संधीबद्दल चिंता करू नये, त्यापेक्षा तंत्रज्ञानाचा शास्त्रशुद्ध पाया पक्का करून बुद्धी धारदार बनवावी. मग उत्साहानं, ईर्षेनं आपल्या आवडत्या विषयात झोकून द्यावे. हृदयापासून, आत्म्यापासून एखादी इच्छा उत्पन्न झाली असेल, ती जर तीव्र आणि पवित्र असेल, तिचा मनाला ध्यास लागला असेल, तर तिच्यामध्ये एक प्रकारची विद्युत चुंबकीय ऊर्जा असते. आपण जेव्हा निद्राधीन होतो तेव्हा ती आसमंतात फेकली जाते. वैश्विक किरणांनी अधिक बलशाली होऊन ती इच्छा पुन्हा आपल्या जागृत मनामध्ये सकाळी परतते. अशी जर ती वर्धित होत गेली तर ती नक्कीच आपला प्रभाव दाखवेल. युगानुयुगांच्या या वचनावर तू विश्वास ठेव. रोज सकाळी सूर्य उगवतो, ग्रीष्मानंतर वसंत अवतरतो हे जितके अटळ आहे तसे अशी इच्छा पूर्ण होणे हेही अटळ आहे.
नियतीचा स्वीकार कर आणि आयुष्याच्या सोबतीने पुढे जा. अपयश विसरून जा. तुझ्या ठरवलेल्या मार्गावर तुला नेण्यासाठी अपयश यावे असे नियतीनेच योजलेले आहे. तुझ्या अस्तित्वाच्या खऱ्या हेतूचा तूच शोध घे. अंतर्मनात डोकावून पहा, त्याच्याशी एकरूप हो, देवाच्या इच्छेच्या स्वाधीन हो. सर्व जीव मात्र भासमय भ्रामक कल्पनेसह जन्म घेतात. आशा आणि द्वेष या भावनांच्या खेळात गुंतून जातात. पण ज्या व्यक्तींच्या हातून नीतिमान कृत्ये घडणार असतात, पापापासून ज्यांना मुक्ती मिळणार असते, ते अशा भ्रामक द्विधा मनस्थितीतून बाहेर येतात, माझे स्मरण करतात आणि आपल्या वचनांशी निष्ठांशी अचल राहतात. जिंकण्याचा सर्वात उत्तम मार्ग म्हणजे जिंकण्याची गरज न भासू देणे. आपण जेव्हा संभ्रमरहित असतो, ताणरहित मनाने प्रश्नांना सामोरे जातो, तेव्हा आपल्यामधील सर्वोत्तम ते देऊ शकतो. प्रार्थनेत मनाला नवनव्या कल्पनांना जन्म देणारी सृजनशक्ती चेतवायची शक्ती आहे असा माझा विश्वास आहे. यशस्वी जीवनासाठी जे जे संचित माणसाला गरजेचे आहे ते सर्व आपल्यामध्ये आधीच असते. नव्या नव्या कल्पना निद्रिस्त अवस्थेत आधीच आपल्या मनात असतात. त्या जाग्या होतात, मुक्त होतात. त्यांना कष्टांचे खतपाणी घालून आपण सत्यात उतरवतो, तेव्हा त्यातून यशाची निर्मिती होते. देवाने, आपल्या निर्माणकर्त्याने आपल्या मनामध्ये या ज्या शक्ती गुप्त स्वरूपात साठवणीत ठेवल्या आहेत त्यांना प्रार्थनेमुळे उत्तेजना मिळते आणि आपल्या दृश्य मनात त्यांची जाणीव होते. प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपण जे प्रयत्न करतो त्यामुळे आपल्या अंतर्गत गुणांची, शहाणपणाची, धैर्याची परीक्षा होते आणि ते वाढीला लागतात. कुठल्या ना कुठल्या रूपाने तुम्हाला पुढे जाण्यासाठी, ध्येय गाठण्यासाठी, स्वतःची स्वप्ने उमजून घेण्यासाठी देव मदत करतो, इच्छाशक्ती पुरवतो. आपल्या कुवतीनुसार प्रत्येकाला आयुष्यात असे अतीत अनुभव येतात. केव्हा तरी आपण तयारीत असतो, योग येतो आणि त्या अनामिक दैवी शक्तीशी आपला हलकासा संबंध आल्याची अनुभूती आपल्याला येते. आपणामध्ये एक विलक्षण अंतर्दृष्टी, शहाणपण उगवल्याची स्वतःलाच जाणीव होते. त्यावेळी आपण कदाचित एखाद्या व्यक्तीशी बोलत असू तर एखादा शब्द, प्रश्न, नजर व साधी हालचालही प्रेरणादायी वाटते. पुस्तक वाचत असलो तर एखादे संभाषण, एखादी चपखल उपमा, कवितेची ओळ, शब्दातील वर्णन मनात काहीतरी चमकून उठते. कधीतरी एखादे चित्र बघून संदेश मिळतो आणि आपल्यात काहीतरी नवीन जन्म घेते, ज्याची आपल्याला काहीच पूर्वकल्पना असत नाही.
येणाऱ्या सर्व दिवसांसाठी तयारीत राहा, त्यांना सारखेच सामोरे जा. जेव्हा ऐरण होशील तेव्हा घाव सोस आणि हातोडा होशील तेव्हा घाव घाल. कल्पना आणि निर्मिती, भावना आणि प्रतिसाद यामध्ये एक अनिश्चिततेची सावली पसरलेली असते. सहकार्याची भावना कुठलीही योजना राबविताना महत्त्वाचे काम करू शकते. एकमेकांबद्दल विश्वास द्यायला हवा आणि घ्यायलाही हवा. लहान सहान बाबतीत सर्वांना स्वातंत्र्य द्यायला हवे. रोज दोन तीन तरी ताबडतोबीची कामे निपटायची आणि एक तरी लांबवरच्या ध्येयपूर्तीचे काम असेल यावर माझा कटाक्ष असे. एकदा ऑफिसात शिरलो की पहिल्या दहा मिनिटात समोरच्या सर्व कागदांची वर्गवारी करायची. ताबडतोब निर्णय घ्यायचे कागद एका बाजूला, जी कामे थोडी सावकाश केली तरी चालतील त्यांचे कागद दुसऱ्या बाजूला. एखाद्या विषयाची माहिती घेण्यासाठी वाचन करावे लागे, त्याबद्दल पेपर्स, पुस्तके, जर्नल मागवत असे. त्यातील वेचक काढून त्या दिवसासाठी वेगळे ठेवायचे. वर्गवारी झाली की समोर प्रथम आटपायच्या काग कामाचे कागद ओढून त्यावर लक्ष केंद्रित करत असे. बाकीचे सर्व विचार मनातून काढून टाकायचे. अशा पद्धतीमुळे जास्तीत जास्त कामे एका दिवसात निपटणे मला शक्य होत असे. क्षणापाठी क्षण जोडत दीर्घ दिवसभर खरे शौर्याने, प्रामाणिक प्रयत्नाने श्रम करतात ते हात सर्वांग सुंदर असतात. काळजी नको, क्षोभ नको, हृदयी खंत नको. संधीची नुकती कुठे सुरुवात आहे. अजून सर्वोत्तम ते सुरू व्हायचे आहे, अजून सर्वोत्तम केलेले नाही. काळाच्या किनाऱ्यावर तुमची पावले ठसवायची असतील तर ती फरफटू नका. प्रथम आपले शिक्षण आणि कौशल्य नीट अवगत करावे. ज्ञानसंपादन हा आयुष्यातला कधीही रिता न होणारा खजिना आहे. आयुष्यात त्याच्यासारखे दुसरे साधन नाही. जितके तुम्ही ते अद्ययावत राखू शकाल तितके तुम्ही मुक्त होत जाल. कधीकधी ते कालबाह्य होते हा अपवाद सोडला तर कुणीही ते तुमच्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. एखाद्या टीमचे तुम्ही नेतृत्व करत असाल तर तुम्हाला आजूबाजूला घडणाऱ्या सर्व घटनांचे ज्ञान हवे, तेही वेळेवर हवे आणि ही प्रक्रिया एक सतत होत राहणारे शिक्षण असते. समर्थ नेतृत्वासाठी दिवसाचे सर्व काम संपल्यावर त्याचा विस्तृत आढावा घेऊन दुसऱ्या दिवसाची पूर्ण तयारी करून मग त्याला सामोरे जावे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतंत्र जबाबदारी घेण्याची आवड विकसित करावी. सतत कामात राहावे. जबाबदारी घ्यायचा प्रश्न आला तर पुढे सरावे. आपल्या अंतर्गत कौशल्याचा अशा वेळी कस लागतो आणि आपण अधिकाधिक स्वतंत्र होत जातो.
ज्या गोष्टीवर तुमचा विश्वास आहे ती करण्यासाठी पाऊल सदैव पुढे पडावे. आपली नियती दुसऱ्या हाती सोपवण्याएवढे दुसरे दुर्दैव नाही. स्वातंत्र्य अबाधित राखण्यासाठी आपण खूप काही करू शकतो. ज्या शक्ती आपल्याला भिववू शकतात त्यांचा मुकाबला करू शकतो. जेवढी आपण आपली गुणवत्ता वाढवत नेतो तेवढे आपण स्वातंत्र्याच्या जवळ पोहोचतो आणि आपल्या हातून कधीही न कल्पिलेली ध्येयही साध्य होऊ शकतात. ज्ञानाचा, कौशल्याचा सतत वापर करत राहिले तर नवनव्या संकल्पना सुचत राहतात आणि नवनिर्माण होते. जितके आपण आपल्या कुवतीचा वापर करत राहतो तेवढ्या त्याच्या कक्षा रुंदावत जातात. व्यक्तिमत्वाच्या विविध पातळ्यांवर आपली गुणवत्ता वाढत फुलत जाते. त्यातूनच दृष्टिकोन, वैशिष्ट्ये, मूल्ये, स्वभाव तयार होत राहतात. आपल्या अस्तित्वाच्या वृक्षाची सर्वात बाहेरची कडी म्हणजे आपली वागणूक. रीतिरिवाज पाळायची वृत्ती असते. तिथे आपले ज्ञान आणि कौशल्य तपासता येते. आपली समाजात असलेली प्रतिमा आणि स्वतःची स्वतःला असलेली ओळख ही मधली कडी असते. आपल्या स्वभावाची खास वैशिष्ट्ये आणि आपली स्वप्ने, ध्येये, जीवनाकडूनच्या अपेक्षा ही सर्वात आतली कडी असते. आपल्या कृतिशीलतेच्या मिती आपण करत असलेल्या कार्यातून मोजल्या जात असतात. जेव्हा या तिन्ही पातळ्यांवर आपण सजग राहून कार्य करतो, विचारांना कृतीची जोड देऊन सर्वस्व ओतून कार्य करतो, तेव्हा आपल्या हातून उत्कृष्ट आविष्कार घडतो. ज्यांना आपल्या क्षेत्रामध्ये उच्चपदी पोचायचे आहे त्यांच्यासाठी संपूर्ण बांधिलकी हा गुण आवश्यक आहे. आपली संपूर्ण कार्यशक्ती आपल्याला हव्या असलेल्या, आवडत असलेल्या कामात ओतली तर दुसऱ्या कुठल्या इच्छेला मनात जागाच उरत नाही. ज्यावर आपला पूर्ण विश्वास नाही ते कधीही आपल्या हातून नीटपणे पूर्ण होणार नाही. कामामुळे उत्पन्न होणारे ताणतणाव सहन करायची आपली तयारी हवी. स्वतःच्या कृतींबद्दल शंकाग्रस्त असलेल्या आणि कामाला सदैव तत्पर असलेल्या माणसात एक महत्त्वाचा फरक असतो. त्यांना येणाऱ्या अनुभवांना ते कसे सामोरे जातात यावर कामाचा दर्जा ठरतो. आपल्या मनाची, शरीराची पूर्ण तयारी झाली नसेल तर यश मिळवणे, पचवणे माणसाला जड जाते. प्रत्येकात एक देवदत्त सुप्त बुद्धी असते. आपल्या आंतरिक इच्छांमुळे त्या सुप्त बुद्धीला चालना मिळाली, ती जागृत झाली तर हातून खूप मोठी कामे पार पडतात. एकदा स्वतःला कामाची बांधिलकी, समर्पित भावना यांनी प्रेरित केले की कामाची गुणवत्ता अधिक वाढवण्याकडे आपण आपोआप प्रयत्नशील राहतो. त्यासाठी प्रकृतीचीही गरज आहे, कारण अमर्याद कार्यशक्ती उत्तम प्रकृतीच देऊ शकते.
प्रवाह म्हणजे आपल्या आंतरिक ऊर्जेचा एक जादूभरा स्रोत आहे. या प्रवाहामुळे अनेक आनंदाचे, उत्साहाचे क्षण तुमच्या वाट्याला येतात. आपण पळण्याचा व्यायाम करताना किंवा खेळताना अशा प्रवाहाची आपल्याला जाणीव होते. एक प्रकारच्या उत्तेजित संवेदना, आनंदोर्मी शरीरातून वाहू लागतात. आपण जे करतो आहोत त्या कृतीशी, कामाशी एकरूप झालो की असे अनुभव येतात. अशा प्रवाहांचा शरीरात संचार होतो तेव्हा आपल्या कृती एकामागोमाग एक सुसूत्रपणे प्रतिक्षिप्त क्रियेसारख्या होऊ लागतात. आतूनच तसे करायची शरीराला चेतना मिळते. मुद्दामून लक्ष देऊन, सूचना देऊन त्यामध्ये बाधा आणावी अशी गरजच उत्पन्न होत नाही. भूत आणि भविष्याची जाणीव एक होते. आपण स्वतः आणि हातून घडणारी कृती हेही एकरूप होतात. जेव्हा अंतरातली निर्मिती क्षमता ताब्यात असते, आपण तिला हवे तेव्हा वापरू शकतो असा विश्वास असतो, तेव्हा असा प्रवाह शरीरात संचारलेला असतो. काहीतरी आव्हानात्मक करण्यासाठी तुम्ही आपोआप सज्ज होता. त्यासाठी लागतील तेवढे श्रम करायची तुमची तयारी असते. मात्र ते आव्हान अशक्य असता कामा नये, पण थोडे आवाक्याबाहेर असावे. मग कालच्यापेक्षा आपण आज तसूभर पुढे गेलो असे आपले आपल्यालाच जाणवते. गेल्या वेळेपेक्षा आज आपण अधिक उत्तम करू शकतो असा विश्वास वाटतो. अशा वेळी वेळ काळाची तमा राहत नाही. फक्त गरज असते ती अशी, मध्ये कशानेही लक्ष विचलित न होता खूप वेळ मिळायला हवा. कामाची अशी प्रवाहावस्था यायला कमीत कमी अर्धा तास तरी त्याच्यावर लक्ष केंद्रित करावे लागते. आपण स्वतःला शिकण्यासाठी सज्ज करू शकतो. त्याप्रमाणे अशी कामाची प्रवाही अवस्था इच्छेनुसार प्राप्त करून घेणे शक्य आहे का? तर माझे उत्तर आहे हो. आपण असे कधी प्रवाही अवस्थेत होतो त्यावेळी आधी काय काय घडले, केले होते याचे पृथक्करण करून पाहावे. प्रत्येक वस्तूची स्वतःची अशी फ्रिक्वेन्सी असते आणि विशिष्ट उद्दीपित केली की उत्साहाचा प्रवाह दुप्पट वेगाने शरीरातून वाहू लागतो. प्रयत्नाने कारण आपण वेगळे करू शकतो, फक्त स्वतःपुरताच. मग ऊर्जा प्रवाहित होणे आपण आपल्या काबूमध्ये, नियंत्रणाखाली आणू शकतो. जीवनातील आनंद, समाधान आणि यश आपल्या मार्गाच्या योग्य निवडीवर अवलंबून असतात. काही शक्ती नेहमीच तुमच्यासाठी तर काही विरुद्ध दिशेने कार्यरत असतात. त्यातून आपण आपली निवड चोख तऱ्हेने केली तरच मार्ग काढणे शक्य होते. कौशल्य, ध्येय आणि द्वेष विवेकाने त्यांची तहान भागवावी. जोपर्यंत दुर्बलता बनत नाही शक्ती, तिमिर बनत नाही प्रकाश आणि चूक बनत नाही बरोबर तोपर्यंत.
स्वप्नपूर्तीसाठी आधी स्वप्ने पाहावी लागतात. काही जण ध्येयाच्या दिशेने जोमाने चालू लागतात, बाकी जागच्या जागी त्या या पायावरचे त्या पायावर भार देत राहतात, कारण त्यांना आपल्या नक्की काय हवे आहे हे ठाऊकच नसते. त्यामुळे ते कसे मिळवावे हेही ठाऊक नसते. कुठे जायचे ते माणसाला आधी ठाऊक असायला हवे. आपण कुठे उभे आहोत यापेक्षा आपण कोणत्या दिशेने पुढे जात आहोत हे जाणून घेणे जीवनात अधिक महत्त्वाचे आहे. आज जी कल्पना असते ती उद्या साकार होते. आज ज्यावर विश्वास असतो उद्या ते मिळवले जाते. आपल्या कामाबद्दल कधी संतुष्ट राहू नका. आणखी उत्तम काम कसे करता येईल याचा सतत मागोवा घेत राहायला हवे. तसे केल्याने माणूस स्वतःला अनेक रीतींनी सिद्ध करू शकतो. जी माणसे श्रेय घेण्याच्या बाबतीत निर्विकार असतात त्यांच्या हातून देव प्रचंड मोठी कामे घडून आणतो. तुम्हाला यश देण्यापूर्वी तुम्ही ते यश हाताळण्यासाठी विनम्र आहात हे आधी तुम्हाला देवाकडे सिद्ध करावे लागते. तसा आधी देवाला तुमचा विश्वास वाटावा लागतो. कुठल्याही कामाची नशा, त्यातला खरा आनंद ते काम करतानाच जास्त वाटतो. प्रत्यक्ष कामाच्या पूर्तीचा आनंद तुलनेने फिक्का असतो. कुठल्याही कामाच्या यशपूर्तीसाठी चार महत्त्वाच्या गोष्टी डोळ्यापुढे असाव्यात. ध्येय निश्चित करणे, सदैव आशावादी विचारांचा पाठपुरावा करणे, पुढे काय होईल हे कल्पनेने पाहत राहणे आणि मी ते ध्येय मिळवीनच असा विश्वास असणे. आपणास जरुरी आहे त्यापेक्षा अधिक काहीतरी करून दाखवायची इच्छा सतत असावी. मनाला रिकामे ठेवणे, फालतू क्षुद्र विचारात गुंगणे योग्य नाही. अधिक शिकणे, अधिक समजून घेणे, अधिक व्यक्त करणे योग्य आहे. सतत वाढायची, सुधारायची, विस्तारायची, शुद्धतेकडे जायची इच्छा मनात जागी ठेवावी. देव तुमच्या आयुष्यात समस्या पाठवतो आणि त्यांच्याशी मुकाबला करून आपण शिकावे, वाढावे अशा हेतूनेच तो पाठवतो. समस्या या अनेकदा संधी असू शकतात. आशा आकांक्षा जेव्हा फुटून तुटून जातात तेव्हा त्या अवशेषात शोधत राहावे. त्या तुकड्यातच एखादी सुवर्ण संधी लपलेली असते. नोकरीत काम करत असताना कर्मचाऱ्याला जर कामाबद्दल काही मिळवल्याची, जबाबदारी पार पडल्याची, कामाची स्वीकृती आणि कदर केल्याची, पुढे जात असण्याची भावना निर्माण झाली तर त्याच्या हातून अधिक जोमाने काम केले जाते. त्याची आत्मशक्ती ध्येयपूर्तीसाठी जागरूक राहते. कामाबद्दल समाधान मिळाले की तो आजूबाजूला पाहू लागतो. प्रशासनाच्या पद्धतीकडे, नेतृत्वाच्या गुणाकडे, नोकरीच्या सुरक्षिततेकडे, कामाच्या वातावरणाकडे त्याचे बारकाईने लक्ष जाते. आपल्या सहकाऱ्यांशी तो तुलनात्मक संबंध तपासत सुधारत नेतो. खाजगी आयुष्य इतरांशी पडताळून पाहतो. या सर्वांचा एकत्रित परिणाम म्हणून त्याच्या कामाचा स्तर उंचावतो आणि कार्यक्षमताही सुधारते. अधिक वरच्या दर्जाचे काम पेलू शकेल अशा दिशेने त्याची वाढ होत जाते.
आपल्या आयुष्यात तकलादू आनंद ऐशाराम याच्या मागे लागण्याऐवजी काहीतरी भरीव शाश्वत मिळवण्यासाठी समर्पित वृत्तीने काम करा. कोणी माणूस कितीही छोटा असेल, गरीब असेल, अभावाच्या परिस्थितीत असेल तरी त्याने हिंमत हारण्याची गरज नाही. समस्या ही जीवनाचा एक भाग आहे. दुःख हे यशाचे सार आहे. देवाने वचन दिलेले नाही आकाश सदैव निळेच राहील. आयुष्याच्या पाऊलवाटा फुलांनी सजवलेल्याच राहतील. देवाने वचन दिलेले नाही पावसाशिवाय सूर्य, दुःखाशिवाय सुख, वेदनेशिवाय शांती. पण देवाने वचन दिलेले आहे, दिवसापुरता शक्ती, श्रमानंतर विश्रांती, पावलापुरता प्रकाश. तंत्रज्ञान ही अनेकांच्या सहकार्याने घडू शकणारी गोष्ट आहे. एकाऐवजी अनेकांच्या बुद्धिमत्तेचा, एकमेकांशी होणाऱ्या सुसंवादाचे ते फळ आहे. नव्याने एखादी टीम जेव्हा काम करण्यासाठी एकत्र येते तेव्हा तिचे स्वरूप लहान मुलासारखे असते. उत्तेजित, उत्साही, कुतूहलपूर्ण आणि ऊर्जेने परिपूर्ण असे खदखदत असते. त्यांना आनंद मिळवायचा असतो आणि कोणतेही काम उत्तमोत्तम करायचे असते. मुलांप्रमाणे या आशावादी कल्पनांना मात्यापित्यांनी नीट मार्गदर्शन केले नाही तर त्या मोडून तुटून जातात. सहकाराने काही यश मिळवायचे असेल तर तसे वातावरण निर्माण करायला हवे. नाविन्याला वाव हवा, उत्तेजन हवे. यशाचे मापदंड टीममध्येच ठरवणे ही एक कौशल्याची बाब आहे, कारण पृष्ठभागावरती जे दिसून येते त्यापेक्षा आत बरेच काही घडत असते. बाह्यतः पाहिले तर टीम आपले कार्य पुढे रेटते आहे, प्रकल्पांची उद्दिष्टे मिळवायचा प्रयत्न करते आहे असे दिसते. पण आपल्याला नक्की काय सांगायचे आहे ते स्पष्टपणे सांगायला लोक कचरतात. टीमच्या प्रत्येक घटकाने याबद्दल सतर्क राहायला हवे. सहकाऱ्यांच्या भावना जाणायला हव्यात. प्रकल्प नीट मार्गाने पुढे जातो आहे ना याकडे लक्ष हवे. फक्त आपले काम संपले की संबंध संपला ही वृत्ती उपयोगी पडत नाही. टीममध्ये प्रकल्प करत असताना प्रत्येकाच्या कामाचे तुकडे जोडून एक स्वच्छ स्पष्ट चित्र निर्माण व्हायचे असेल तर प्रत्येक तुकडा बनवताना दुसऱ्याला पूरक असा बनवणे भाग आहे. प्रकल्पाच्या टीममधील व्यक्तीचे आणि काम करणाऱ्या केंद्रातील व्यक्तीचे संबंध चांगले आरोग्यपूर्ण हवेत, ते तसे राहावेत म्हणून प्रमुखाने प्रयत्नशील राहायला हवे. दोघांनाही एकमेकांवरचे अवलंबित्व समजायला हवे. आपल्या दोघांवरही प्रकल्पाचे यश आणि पर्यायाने स्वतःला सिद्ध करणे अवलंबून आहे हेही कळायला हवे. दोघांचंही कार्य प्रकल्पात पणाला लागते याची कल्पना हवी. दुसऱ्या पातळीवरती प्रत्येक बाजूने दुसऱ्याची कुवत ओळखून त्याची बलस्थाने, दुर्बलता समजून घ्यायला हवी.
मग योजनाबद्ध मार्ग आखून ती कशी वापरावीत वा टाळावीत हे ठरवायला हवे. हा दोघांमधला एक प्रकारचा करार आहे. एकमेकांचे प्रश्न, अपेक्षा, यशाचे मापदंड यांना जोखत नक्की संबंध कशा प्रकारे असावेत हे ठरवावे लागते. काही बाबतीत नियमावली काटेकोरता सैल करावी लागते, तर कधी नियमांचा आग्रह धरावा लागतो. यावर सोपा मार्ग म्हणजे एकमेकांच्या संबंधात व्यवहारात पारदर्शकता, खुलेपणा ठेवायला हवा. तांत्रिक अथवा वैयक्तिक पातळीवर एकमेकांशी स्पष्ट व स्वच्छ व्यवहार असावेत, म्हणजे एकदम काहीतरी धक्का देणारे, उद्विग्न करणारे घडू शकत नाही. आपल्या आतल्या आवाजाला अशा अंतरातून येणाऱ्या संदेशांची कल्पना, जाणीव आपल्याला असते का? त्यावर आपण विश्वास ठेवतो का? आपल्या आयुष्यावर, हातून घडणाऱ्या कर्मावर आपल्या विचारांचा अंकुश असतो का? मनाचा कौल मानत चला, आपले आयुष्य, परिसर अधिक चांगले झाल्याचा तुम्हाला अनुभव येईल. आपल्यात असलेली आंतरिक शक्ती, कौशल्ये आपले आयुष्य घडवण्यात गुंतवून टाकावी. विशेषतः कल्पनाशक्तीचा विकास आपण करू शकतो तर यश मिळेल. आपल्या स्वतंत्र गुणधर्माचा आविष्कार करून माणूस बनणे शक्य होईल. सर्व गोष्टींआधी स्वतःचा आदर करा.